देशात कोरोनाचे सावट पाहता शासनाने सर्व धार्मिक कार्यक्रमांसह इतर सर्व कार्यक्रमांवर बंदी घातली आहे. एकाच आठवड्यात अनेक धार्मिक उत्सव असल्याने गर्दी टाळण्याचे आवाहन सर्व समाज बांधवांना करण्यात आले आहे. 14 एप्रिल म्हणजेच घटनेचे महामानव शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण देशात मोठ्या उत्सवात साजरी केली जाते. मात्र येत्या बुधवारी बाबासाहेबांची 130वी जयंती आहे. याच काळात देशात कोरोनाने थैमान घातल्याने सर्व बौद्ध बांधवांसह सर्व समाजाने यावर्षी आपल्या घरीच जयंती साजरी करावी.
130वी जी जयंती आहे त्या जयंतीनिमित्त मी सगळ्यांना सांगू इच्छितो की हा जो पॅन्डेमिक चालू असल्यामुळे राज्य शासनाने जे <clears throat> निर्णय घेतलेले आहे तेच निर्णयावर श्रद्धेय वंचित बहुजन आघाडी संस्थापक अध्यक्ष आणि बाळासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं आहे त्या धोरणावरच, त्या निर्णयावरच सर्व वंचित घटकांनी, सामान्य माणसांनी, बाबासाहेबांच्या अनुयायांनी आणि बाकी सर्वांनी ही जयंती शांततापूर्वक आणि दिलेल्या शासकीय आणि बाळासाहेबांनी दिलेल्या आदेशानुसारच आपल्या घरी चांगल्या रीतीने साजरी करावी, जेणेकरून आपल्यामुळे कोणालाच कोणत्या प्रकारचा त्रास नको व्हायला. आणि सांगितल्याप्रमाणे हा जो सगळा जो खर्च आहे तो गोरगरिबाला द्यावा अशी आमची विनंती.
येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 130व्या जयंतीनिमित्त Amravati शहरामध्ये अतिशय भरगच्च असा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इरविन चौक या ठिकाणी संपन्न होत असतो. दरवर्षी माननीय जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, आमदार, खासदार आणि शहरातील सर्व गणमान्य व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत असतो. परंतु कोविड-19मुळे आलेल्या संकटाचा सामना संपूर्ण Maharashtra करीत आहे. अनेकांचे प्राण जात आहेत. अनेक लोक फ्रंटवरती येऊन काम करत आहेत. आशा वर्कर्सपासनं डॉक्टर, नर्सेस आणि पोलीस प्रशासन याला सक्षमपणे तोंड देत आहे. आमचं संपूर्ण Maharashtra मध्ये जो प्रादुर्भाव आज आलेला आहे त्याचं नियंत्रणात येण्यापेक्षा तो वाढत आहे आणि येणारी जयंती आम्ही घरी राहूनच साजरी करावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या कायद्यानुसारच आम्ही घरी बसूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उंची खूप मोठी आहे की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपल्या डोक्यामध्ये घ्यायचे आहेत. डॉक्टर बाबासाहेबांची जयंती खूप उत्साहाने केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेबांना जे अभिवादन आपल्याला करायचं आहे ते घरी बसूनच यावर्षी करायचं आहे. येणाऱ्या संकटाचा आपण सक्षमपणे सामना करावा. माझी सर्व अनुयायांना आणि आंबेडकरी जनतेला विनंती आहे की त्यांनी घरी बसूनच आंबेडकरी जयंती साजरी करावी.
गर्दी करणे टाळावे, रॅलीचे आयोजन करू नये. कोरोना संकट टळल्यानंतर पुन्हा नवीन जोशाने आनंद साजरा करा, असे आवाहन आंबेडकरी नेत्यांनी अनुयायांना केले आहे.
समस्त भारतीयांना भीम जयंतीच्या शुभेच्छा देते आणि शासनाच्या नियमाप्रमाणे भीम जयंती ही घरातच साजरी करावी असे संपूर्ण भारतीयांना नम्र विनंती करते. कोरोनाचा महाभयानक राक्षस सगळीकडे भेडसावत आहे. त्या माध्यमातून शासनाने जे लॉकडाऊन केलेलं आहे ते आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून आपण शासनाच्या आदेशाचं पालन करून भीमजयंती ही घरीच साजरी करावी असे आपणा सर्वांना विनंती करते. लॉकडाऊनमुळे जे रोजीरोटी ज्यांची हातावर आहे अशा गरीब लोकांचं फार नुकसान होत आहे. संध्याकाळची चूल कशी पेटेल हा प्रश्न आहे. मी ह्या आधीसुद्धा शासनाला विनंती केली होती की त्यांनी आधी ह्या गरीब लोकांची व्यवस्था त्यांच्या घरी आवश्यक तो अन्नधान्याचा पुरवठा करून घ्यायला पाहिजे होते. ह्याची अंमलबजावणी म्हणून charity begins from the home त्या अनुषंगाने रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्यापासूनच सुरुवात केली आणि प्रत्येकाने एकेका घरामध्ये धान्य पुरवठा केला. मी सर्वांना अशी विनंती करेन की ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी कमीत कमी अन्नधान्याचा एका दिवसाचा आणि एका कुटुंबाचा पुरवठा अन्नधान्याचा त्यांनी करावा आणि आपणही देशाचं, समाजाचं, गरिबाचं काहीतरी देणं लागतो, ह्याप्रमाणे त्यांनी ते करण्याचा प्रयत्न करावा. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करते, त्यांना नतमस्तक होते आणि पुनश्च आपणा सर्वांना विनंती करते की त्यांनी भीम जयंती घरूनच साजरी करावी, घरूनच साजरी करावी, घरूनच साजरी करावी. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. धन्यवाद.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.